मित्रांनो, bigg boss marathi पाचच्या घरामध्ये सुरू असलेल्या कॅप्टन्सी उमेदवारीच्या टास्कमधून अंकिता आणि पॅडीदादानंतर अजून दोन सदस्य आहेत ते बाद झालेले आहेत. कोणते सदस्य बाद झालेले आहेत पाहूयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार, MT Media मध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, bigg boss marathi पाचचा प्रोमो आहे तो समोर आलेला आहे आणि सदस्य एकमेकांना धक्काबुक्की करतायत, एकमेकांना ओढाओढी करताना दिसत आहेत आणि टास्क आहे तो करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, त्यामध्येच आपल्याला पाहायला मिळतं की बोर्डवर ए टीम आणि बी टीम या सदस्यांचे फोटो लावण्यात आलेले आहेत आणि जो सदस्य बाद होईल त्याच्या फोटोसमोर बाद असं चिन्ह लावायचं आहे, म्हणजेच क्रॉस आहे ते चिन्ह लावायचं आहे. आणि मित्रांनो, बोर्डवर आपल्याला संग्राम दादा आणि जान्हवी या दोघांच्या नावांपुढे बाद झालेलं चिन्ह आहे ते दिसत आहे. म्हणजेच मित्रांनो, जान्हवी आणि संग्राम दादा सुद्धा कॅप्टन्सी उमेदवारीच्या शर्यतीतून बाद झालेले आहेत. अंकिता आणि पॅडीदादा आहेत ते कालच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळाले होते की ते कॅप्टन्सी उमेदवारीच्या शर्यतीतून बाद झाले होते, पण आजच्या एपिसोडमध्ये होणाऱ्या कॅप्टन्सी उमेदवारीच्या शर्यतीतून जान्हवी आणि संग्राम दादा आहेत ते बाद झालेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता बी टीममधून अभिजित आहेत ते उरलेले आहेत आणि ए टीममधून उरलेले सदस्य आहेत त्यांच्यामध्ये कॅप्टन्सी टास्क आहे तो पार पडेल आणि घराला मिळेल या आठवड्याचा नवीन कॅप्टन. तर मित्रांनो, तुमचं काय म्हणणं आहे या सर्व प्रोमोबद्दल मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.